वाती सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती अध्यक्षांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कर करण्या ज्ञानज्योती प्रज्वलित करा करण्या ज्ञानज्योती. मी विनंती करते की आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी शिक्षकवृंद, प्रमुख अतिथी आणि अध्यक्षांच्या हस्ते ज्ञान प्रतिमेचे पूजन आणि ज्ञानज्योती प्रज्वलित करावे.
बिरसा मुंडा की, जननायक बिरसा मुंडा की, जननायक बिरसा मुंडा की.
मान तुम्ही होते महान, आदिवासीचा मान तुम्ही होते महान. धरती आबा तुमच्या नावाचा गौरव आहे जगात छान, तुमच्या नावाचा गौरव आहे जगात छान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या भागवत नवघरे. मी आता सातवीची विद्यार्थिनी. आज आपण आज आपणासमोर जननायक बिरसा मुंडा यांच्याबद्दल दोन ओळी सांगणार आहे, तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकावा ही माझी नम्र विनंती. भारत भारतातील स्वातंत्र्य संग्रामातील नायकामध्ये एखाद्या व्यक्तीला ईश्वराचा ईश्वराचा अवतार मानला असेल तर ते म्हणजे महान क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा. भारतीय ऐतिहासिक सुवर्णक्षणी नोंदल्या गेलेल्या भगवान बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्यासाठी एक घोषणा दिली होती, अबुआ देशोमा अबुआ राज्य, म्हणजेच आपला देश आपले राज्य. स्वातंत्र्य स्वराज्याच्या घोषणेसह त्यांनी उगल उगल उलगुलान आंदोलन सुरू केले. उलगुलान म्हणजे एकाच वेळी सुवर्ण उठान सुहागीन उठान. जननायक बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुगाम सुगामा व कर्मी यांच्या या आदिवासी दाम्पत्यात यांच्या यांच्या पोटी झाला. यांची जल यांचे जन्मगाव उलीहातू हे होते. बिरसाचे आई वडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हालाखीची होती. त्यांच्या गावात शाळा नसल्यामुळे त्यांना मामाच्या गावी शा शिकण्यासाठी पाठविले गेले होते. तेथे त्यांनी मिशनरी शाळेमध्ये प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. नऊ जून एकोणीसशे रोजी तुरंग तुरुंगात वीरगती प्राप्त झाली. जय हिंद, जय भारत. मी इयत्ता दुस वर्ग दुसरीतील विराज गजानन गवळी याला आपले मनोगत व्यक्त करण्यास आमंत्रित करते.
माझा नमस्कार. माझे नाव प्रणाली आहे. बिरसा मुंडा भारत के एक महान आदिवासी सेना सेनानी सेना सेनानी आदिवासी नेता थे.
माझा नमस्कार. माझे नाव सायराम आहे. आज बिरसा मुंडा यांची जयंती आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला होता.
तुमच्याकडे पुस्तकं नसतील तर ते चौथीचं पुस्तक वाचा, पाचवीचं पुस्तक वाचा, सहावीचं पुस्तक वाचा, त्यामध्ये सगळं ज्ञान मिळेल. आणि आपला तर दररोज चार ते साडेचार हा वेळ पुस्तक वाचनासाठी असतो, म्हणून आधी आपण सगळ्या महापुरुषांच्या विचारांचे जे पुस्तकं आपल्या वाचनालयामध्ये आहेत ते प्रत्येक पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आपण साजरी केली असं त्याचं सार्थक होईल आणि प्रत्येकाला त्यामधून प्रेरणा निश्चित मिळणार आहे. कारण जे मोठे मोठे महान समाजसुधारक झाले त्यांना प्रेरणा होती आणि ती प्रेरणा मिळण्यासाठी महान आत्मचरित्र वाचलं गेलं पाहिजे. कारण महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी राजे असतील, या सगळ्यांना प्रेरणा होती, महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा होती. आणि एकदा डोक्यात विचार आला आणि आपण ठरवलं की नाही, मला सुद्धा या महापुरुषांच्या कार्यासारखं कार्य करायचं आहे आणि तसंच राष्ट्रभक्तीनं आणि देशासाठी काहीतरी करायचं आहे, एवढी निश्चित तुम्हाला प्रेरणा मिळणार आहे. या प्रसंगी एवढंच बोलतो, जास्तीत जास्त वाचन करा आणि आपली शाळा, आपलं गाव, आपलं शिक्षक यांचं नाव मोठं करण्यासाठी आपण काम करावं, एवढंच या प्रसंगी तुम्हाला एक शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद. मुंडा.
मला चांगला अभ्यास करण्याला वेळ मिळत नाही, मला विविध कामे सांगितले जातात, ह्या सबबी आहेत आमच्या. आमच्या मनात जर आलं ना तर आम्ही खडकातून सुद्धा पाणी काढायची शक्ती आमच्यामध्ये आहे. आकाशातील तारे जमिनीवर खेचून आणण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. इंग्रजांनी आपल्या देशामध्ये शिक्षण कशासाठी दिलं? कारण त्यांचा साम्राज्य विस्तार सर्व जगभर होता आणि त्या साम्राज्य विस्ताराचा कारभार पाळण्यासाठी, कामकाज चांगल्या सुचारू पद्धतीने चालवण्यासाठी त्यांना माणसं पाहिजे होते आणि ते माणसं शिक्षणातूनच तयार होणार होते. म्हणून त्यांनी मिशनरी सुरू केल्या आपल्या देशामध्ये. मिशनरीच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या आणि त्या शाळेमध्ये बिरसा मुंडा हे शिकले आणि यांचा उलट परिणाम झाला. तर शिक्षणातून काय घडू शकते, त्यांचे उद्दिष्ट वेगळेच होते, परंतु मिशनरींनी सुरू केलेल्या शाळेमधून आपल्याला देशाला स्वतंत्र करण्यासाठी स्वतंत्र सेनानी तयार झाले. आणि या स्वतंत्र सेनानीमध्ये अधिकारक आद्य क्रांतिकारक कोण होते तर हे बिरसा मुंडा होते. ते आदिवासी होते आणि कोण कोण्या समाजाचा असावा हे महत्वाचं नसून आपला देश त्या वेळी पारतंत्र्यात होता. कुठल्याही प्रकारचे तर बिरसा मुंडा हे आद्य क्रांतिकारक होते. त्यांनी आपलं सर्वस्व या देशासाठी अर्पण केलं. ते खूप महान होते आणि असंच आपण महान झालो पाहिजे. आपल्या देशासाठी सदैव त्यागाची भूमिका आपल्यामध्ये असली पाहिजे, सर्वस्व त्याग करण्याची भूमिका असली पाहिजे. एवढंच मी आजच्या या शुभदिनी आपण सर्वांना सांगू इच्छितो.
कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन व इयत्ता सातवीतील श्रद्धा दिलीप नवघरे ही आभार प्रदर्शन करेल अशी मी तिला विनंती करते.
कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार तेव्हा मागलेच पाहिजे आभार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार तेव्हा मागलेच पाहिजे आभार. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा दिलीप नवघरे आहे. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शन. आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांनी कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षक वृंदाचे मी आभार मानते व आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.